Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jivan, happy birthday to
अधरं मधुरं वदनं मधुरं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आजच्या दिवशी माझा वाढदिवस आहे. आणि जास्त स्पेशल असा झाला आहे की माझा वाढदिवस आणि आपल्या महादेवांचा वार सोमवार हा एका दिवशी आला आहे, तर जास्त स्पेशल झाला आहे. तर चला अगोदर जाऊन आपल्या महादेवाचं दर्शन घेऊन येऊ. काहीच तर चला, आपल्यासोबत आपला बच्चू पण येतोय मंदिरामध्ये. ना बच्चू, आपण कोणत्या मंदिरात चाललोय? काय रे, गावात कुठलं मंदिर आहे? शंभोचं मंदिर आहे तो. सो चला डायरेक्ट भेटू आता आपण मंदिरात. हॅलो, पाय पड.
ओम नमः शिवाय पण.
गाईज, तर आता चाललो आपण महादेवांचं दर्शन घेऊन गावातून आणि आता फॅमिलीसोबत चाललो आहे नढालच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. सो आता तिकडेच जाऊन भेटू. सोबत बच्चू आहे, कल्याणी, प्राजक्ता, छोटू आणि आई पण आहे. तर चला. तर गाईज, या बघा दोघी झोपल्यान, नढालला जायला पण झोपतात. <laughs> म्हणून मी यांना कुठे फिरायला नेत नाही. वा, म्हणून मी यांना फिरायला नेत नाही. लोक फिरायला कशाला जातात? काहीतरी बघायला भेटावं म्हणून. या गाड्या झोपा काढतात. फिरायला जाऊन फायदा काय? काय कमाल नाही ना. बोलताना आम्हाला फिरायला नाही नेत. कोण नेल फिरायला? बघा डबल झोपली.
रस्त्यात काय फिरू?
अरे फिरू काय, बघा नूर असा नीट बघायचा काय, तुमचा झोपायलाच दिसतं फक्त बस. आई तर जाईल देच्या वाड्याला जायला पण गाडीने झोपते. <laughs> देच्या वाड्याला पण जाताना झोपते, काय बोलशील आता. तर चला आपण आता थोड्या वेळात पोहोचू नढालला. आलो आता आपण इथे टाकादेवीच्या पाठीमागेच आहे थोडासा. तर चला गाडी चालवतोय, जास्त मोबाईल हातात घेत नाही. तर फायनली आपण पोहोचलो नढाल पंच मंदिराच्या बाहेरच आहे आणि बहुतेक इथे लग्न पण आहे. मामा लग्न आहे काय? जेवायला झाला का? जेवायला झाला नाही झाला अजून. चला जेवण पण नाही झालं.
चला तर गाईज, फायनली आपला मस्त असा दर्शन झाला आणि आपण निघालो आता. मुरबीला जायचं आहे आताकडे. तर चला आता जाऊन तिकडेच भेटू आपण. अजून गेली नाही? मग आम्हाला माहिती आता तुला नेलं असती ना आता जातानी. तू घरीच असशील ना आता. यांचा गोंगाट बघा किती भरले, इथं आवाज पण नाही येत डायरेक्ट. कमी गोंगाट भरले. डबल जाऊ तेव्हा नेऊ संकष्टीला बघू आता जाऊ आता. तर चला आता डायरेक्ट घरी गेल्यावरच बोलू, इथं भरपूर आवाज आहे, पुण्यतिथीला आलो आहे. तर गाईज फायनली आता आम्ही पोचलो, मस्त दर्शन झाला. आता तिथे गेलो, तिकडे जेवलो वगैरे आणि आता चाललो आपल्या बच्चूला घेऊन ट्युशनला. ट्युशनला बच्चू पण रेडी झालाय मस्त. तर
A few moments later.
तर आमचा माणूस तुम्ही बघू शकता ट्युशनला आलाय ना, कसा झोपलाय. काय ट्युशनला शिकायला येते का तू, का झोपायला येतं? हा
त्याला जवळ घेतला मी बसायला, तर तो माझे असं घेतलेलं ना लिहायला, त्याला जमत नव्हतं तर असाच झोपला.
हा काय होय, अभ्यास करायला येतं का झोपायला येतस तू? हा झाली झोप?
हसत
किती वाजता झोपले? किती वाजता?
आले आले
अरे बाबा बाबा,
कधीपासून उठवत नाही त्याला, एवढंच लिहिले फक्त त्याला. कधीपासून
बघा किती अभ्यास केलाय, आले दिवशी झोपलाय.
घ्यायचं.
मस्त काम ना.
चले.
तर आता पहिली सुरुवात झाली आपली बर्थडेला. भाई आला, मला आणले का केक? हे आपला कॅडबरी मला आणले.
कॅडबरी यायला लागले.
धन्यवाद भाऊस आल्याबद्दल, Thank you,
हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. ए स्वरांश,
जा तुझ्या मित्राला भेट.
तुझा मित्र इथे नाही का? बघ भाई यांच्या गेलतो तिथं,
ठीक आहे, याच्यातून. ठीक आहे.
त्याला आणले का? मला वाटलं मला आणले, मी खुश झालतो.
ए मला आणले ती दे, मला दे. नानांनी मला आणले दे.
नाही सांग. क्रियांश कुठं?
तर बघ तिथे असेल. अरे तुझा भाऊच तुला बघायला आले ना, तू एवढा लाजत. हा लाजत काय तुला? का पोर बघायला आल्या कधी? हा घर बघायला आल्या भाऊज आहे ना? स्वरांश कोण? स्वरांश तो बघ कोण आहे, तुला माहिती नाही का तो कोण आहे? कसा खोटा बोलतो, एवढा लाजतो तू. हा चल खेळायला चल, जा त्याच्यासोबत खेळायला जा. हा इथे घेऊन येऊ. ए स्वरांश, ए स्वरांश. काय तर या पोराची कमाल केली. युट्यूबरचा यू पण मला नाही, युट्यूबरचा केक आणला.
पहिली सुरुवात आहे
कमाल नाही तुझी.
सुरुवात आहे भाई.
हे सुरुवात आहे काय? हे दारू बाबा मलाच काय
मोठा युट्यूबर आहेस.
किती मोठा? अरे गाव के बाहर हमें कोई जानता नहीं है. लागला काय? केक कापायला कोण कोण बसेल माझ्याजवळ? हे टोपी काढ तुझी, चल. तर गाईज आजचा पहिला केक कापून घेतो आणि पहिलाच केक बाईने आपला. हे घ्या चला, हे हात लावा, चला घ्या हात लावा. चू उभा राहते तुला हात कशाला? तो त्याने घेतला, तुम्हाला कापूनच ना देत. हा सरा हे थांब घे, हे घ्या स्वरांश हात लाव, हे लाव.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday dear, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jeevan, happy birthday to you. हे घे. का अरे का ना आ करतो ना मागे जातो. हे घे.
जा भाई जा.
अगोदर तोंड वाचून ठेवला होती काय? अरे गाईज तर आपला आता तुषार भाऊ पण आलाय आपला केक कापायला, त्याचा पण केक कापून घेऊ आणि बाकीचे पोरं आता थोड्या वेळात येतील, नंतर तो सेलिब्रेट करू आणि जाऊ.
Birthday to you.
झाला कोण आहे?
बाबा केक खायला या या.
चला तर गाईज आता माझा बर्थडे सेलिब्रेट होईल. केक वगैरे लावल्यात, पोरं पण सगळी बाहेर आहेत. गाई गाई सगळ्यांना बोलवले कारण आपला श्री मलंगगड येथे आपल्याला जायचा लास्टची नाईट आहे आज रात्र, त्याच्यामुळे घरातली माणसं पण सगळी निघाले. आता वाजले 7:45, भरपूर टाइम झाला, त्यांना पटापट बोलवलं का नंतर. चला पोरांनी बर्थडेला केक चॉकलेट वाटायचं काम चालू आहे का बघ. हा फोन केलता बरं, कुठं घरी तर ना गेला. स्टेटस माझा ऍड करून ठेवले त्यांनी, एक नंबर काम केले भाऊस. मला माझाच बर्थडे ना मलाच ऍड करून ठेवले.
काय काय बच्चू? अरे माझा बर्थडे मला तर दिसला पाहिजे, स्टेटस ठेवले तो. हो जय नाना, तुला पैसे देतो बघ. ए चला पटापट केक कापून घेऊ.
सगळ्या गुलाबी नोट टाका हो आता.
तर आज माझ्या वाढदिवसाला
गुलाबी नोट टाका बरं सगळे.
एवढा मित्र आला.
हे मित्र बघा.
मित्र आल्यात ताव मारण्यासाठी, तर भरपूर ते एन्जॉय करतील आज, कारण मी इथे नाहीये पार्टीसाठी. आम्ही चाललो आता मोठ्या कार्यक्रमात चाललोय. बोल बोल.
भाऊ एवढं शुद्ध कधी असं बोलायला लागलं?
या या पटापट पटापट. गुड्ड्या तुला खूप खूप धन्यवाद.
गुड्ड्याने आम्हाला ऍड केलंय जीवनचा स्टेटस. आज जीवन हिरो आहे, आम्हाला सगळे ऍड केले.
अरे मला तरी दिसावा.
दुसरा कोणाला बोलायला नको.
अरे अक्षय,
त्याने आपले आपले पोरांना ठेवला असेल. त्याला विसरला. त्याने आपले आपले, आता दुसरा कोण बोलायचा? त्यांचा स्टेटस ठेवला, आमचा नाही ठेवला. मग त्याने आपले 10 पोरांना सिलेक्ट केले ना, स्टेटस ठेवला. ज्याला दिसत होता
बाबले बाबाला ना होतं चुकी कधी कधी.
पोरे पका.
नसता ठेवला ना तरी बरं वाटलं.
बाबा लगेच मोबाईल गुलाबी नोट टाक.
बाबा बाबा मला तुझी आवाज लागायची.
गुलाबी नोट टाक लगेच. बंद झाली.
बाबा आज पार्टी देईल ना? पार्टी देशील ना? पार्टी देशील ना?
खायची.
नात्याचा बर्थडे.
ये गुड्ड्या, विषय काय माहिती काय? मगाची 2-3 केक आलं, बाबाला वाटलं आता केक कापतील. बाबा इकडून इकडून पळाला. बाबा कुठे वर येता येता बोलतो. बाबाला वाटलं आता केक कापून झाला तील आला, आता 500 रुपये देईल म्हणा.
त्या बघ, दोन काढले,
500 वाढतील बाबा, बाबा 500 वाढतील, माझं पेंडिंग आहे.
अरे 70 रुपये दिले. ते 70 ठेव, नंतर बाकीचं दे.
नको बाबा, ये
हा, देव ना बाबा.
त्याचे टाकलेत ना बघ, हात फिरवला. ये. असं उरवला मग
ना पैसे होतं आम्ही बेल, अरे बेल
बाहेर बाबांनी मला पहिला नाही, बाबांनी पैसे टाकलं, आईने पण नाही टाकलं.
बाबाच्या दोन
दोन कुठं माझे नाव.
हो मेवण्या पगार झाले बाबा आज.
पगार बिगार नाही. माझं बेटा.
असं ना तेव्हा या तुम्ही.
बाबा, गुगल पे कर.
तुझ्या birthday आहे ना, तुझ्या birthday.
बाबाचे.
4 महिने.
जेव कुठला भेटेल?
डबल केक पाहिजे.
माझं पोरे ना म्याव आम्ही काहीतरी खर्च करू.
बाबा, पोरांका पण लक्ष दे इकडे.
रमेश तो जेल तर मी जेल.
मी पण त्यांना.
त्याने हातात मी आलो.
केक कापले, आता नको द्यावे.
चालेल, मग काकाला दोन द्या.
बाबा आता नको द्यावे.
अरे काहीतरी येऊन आपली बघ त्याला खरा.
ए, येतं काय ए, अक्षय.
ए बच्चू, कॅप घाल. लगेच घाल.
कोण आहे?
हे घाल, जेवण घाल ते मस्त. घाल, घाल. आणि पप्पाची वाटी जावा.
ए, घोडा. ए, नाना बस.
फोन लागला तुझा.
ये, ये, ये. तुला एक दे. तुला एक दे. अरे ये.
कीर्तन बिर्तन होईल तिथं.
हे बाबाला पण दे एक केक.
जीवनच्या हातात घाला ते.
अरे अरे ती लागणार मी राहते ना.
बाबा त्या आलावर करू लगेच. ए, 1, 2, 3, start.
Happy birthday
to you. Happy birthday to you. Happy birthday dear Jeevan. Happy birthday to you. Bachchu बाप्पा.
कापा तुम्ही, कापा सगळं केक. माझ्याजवळ पोरे आहे.
हे नको बच्चू, बच्चू नको.
नाही, बाबा, लगेच.
मागं मागं.
कपडे मागतील बापाचं.
जायचं ना पप्पाला.
आता खा केक.
त्याचा एक कपडा करतो ना, जाऊ दे आता.
ए,
केक लावला का?
ये.
हे ना का ते? केक लावतो की दादा?
अच्छा, परवा केक घेऊन जायचो की?
कुठे चाललंय जरा 10 मिनिटं घालून देतो बाया.
संतोष काकाची इथं.
मोठा नाही हा.
बघ तू बघ, दाब दाब. यायला आज इंटर कॅन्सल केली.
चेतावणी झाला की तू.
सन्मान झाला
तुम्ही एक दिवस आला का ना?
निघलेला.
निघलं ना मग भाई.
येतं काय कोण मॅचला?
हो, या, या, चला.
जाम सोय होती.
तो पोरं जाम हुशार आहे.
बस.
ना.
झाला.
तर काहीच आपला केक सेलिब्रेट करून मोकला झालो मस्त कापून वगैरे आणि आपली पोरं पण आहेत आणि यांना सगळ्यांना सॉरी बोलतो, आज यांच्यामध्ये मी पार्टीसाठी नसणार आहे. तुम्ही मस्त जाऊन खा वगैरे. मी चाललो बाहेर चाललो जरा. तुम्हाला नको काही?
नाही.
ओके, तुम्ही काही पार्टी. धन्यवाद, मला जाम खुशी झाली असं बोलल्या तुम्ही. धन्यवाद. पाणी भेटेल.
पाणी तरी पाच.
धन्यवाद, पाणी भेटेल.
तुला खायला नको, पाणी तरी पाच.
धन्यवाद. गाई तर ही पोरं आहेत ना, एक एक दिवस पाणी झोरतील पण बड्डेच्या पार्ट्या झोरणार नाही. आता कसं बिंदास बोलतात.
आमच्या बर्थडेला तू ताण मारून बसला.
अरे बड्डे बड्डे असतं, बड्डेला खायचं असतं. काय बोलतो, बड्डेला खायचं असतं.
तेव्हा वाच वाचतो ना, हे सगळं टेस्ट ना. अरे ना, अरे मीठ कमी आहे, मीठ जास्त तो ना बघत.
बाई ये बा.
मला
गाईज गाईज पार्टीला बसला ना, मीठ कमी असो ना तर जास्त असो, आपला पोट भरेल तेव्हा आपल्याला खायला लागतं.
कॅन्सल केलं.
हा, नाही नाही.
अरे तुला बोल.
बड्डे होतील, बड्डे होतील, पार्ट्या पण होतील. काय बाई?
अरे ना, तुला बोलवले.
चला चला गाईज, तर आता निघतो आम्ही डायरेक्ट मलंगगडला भेटू आपण कीर्तनामध्ये.
10,000.
चला, फुल पब्लिक आहे.
वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं फलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदय.
वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं फलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदय.
फुल पब्लिक कीर्तन झाला आणि आता सगळी चालली प्रसादाचा लाभ घ्यायला.
डायरेक्ट विषयच कट करायचा तिकडे पत्ताच कट.
आपल्या एरियात ओळखीचे सगळी.
भजनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
कीर्तनाकरता आलेल्या सर्व टाळकऱ्यांचे, भाविकांचे, माता भगिनींचे सर्वांचे आभार मानतो.
चला तर गाईज, भरपूर गर्दी होती आज, काही जास्त शूट पण करायला भेटला नाही. तर आता वाजले रात्रीचे 11:45 आणि आम्ही सर्व निघालो आता घरी. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.